नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा आता सीमाचं नाटक सीमाने बंद केलेलं असतं. अक्षय जेव्हा हरवलेल्या सीमाला घरी घेऊन येतो तेव्हा मात्र तिच्यातला बदल बघून इरावती हादरते, कारण मानसिक संतुलन बिघडणारी सीमा आता मात्र अगदी बरी झालेली असते. ते बघून इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती हादरते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. अक्षय, सापडली ना वहिनी तर बरंच झालं. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती मॅडम, आई तर सापडल्यात, पण आईंमधला बदल तुम्हाला समजला नाही की समजूनसुद्धा न समजल्यासारखं करताय, की भीती वाटतीये कुठेतरी मनाला की आता सगळं काही संपणार आहे? इरावती मॅडम, तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे, काय चाललंय तुझं? असं का बोलतेस तू? जरा बोलण्याआधी नीट विचार कर तू काय बोलतेस ते. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, ए रमा, उगाच आगाऊपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या तू शांत हो. अगं तुला आईच्यातला बदल दिसला नाही का? अगं आई आता पूर्णपणे बरी झाली आहे, त्यामुळे काळजी करण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तुला कळत नाही आहे का आत्या? आत्या अगं जरा विचार कर, आता आई अगदी आपल्यासारखी वागणार. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तू कोणाला सांगतोयस, तुझ्या आत्याला का? अरे पण तुझ्या आत्याला तर मी बरं झाल्याचं आनंद झाला नसणार, कारण तिला खूपच वाईट वाटत असणार, तिच्या पायाखालची जमीनच सरकली असणार. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, एक मिनिट, माझ्या पायाखालची जमीन का सरकेल? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या अगं तू भांडायला काय उठतेस? आई तर सहजच बोलली, पण आईच्यातला हा बदल बघून तुझ्या चेहऱ्यावरती आनंद झालाच नाही. तेव्हा रमा बोलते, नाहीच होणार हो, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हालाच काही गोष्टी उलट कळत नाहीत म्हणून तुम्ही असं वागताय. तुम्हीच जरा नीट विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते, आणि तुमच्या याच गोष्टीचा सर्वांना त्रास होतोय. अहो अक्षय, किती वेळा सांगायचं तुम्हाला, सुधारा स्वतःला, सुधारा, पण तुम्हाला मात्र सुधारायचंच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. मग घ्या स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा शांत बस. तेव्हा लगेच सीमा बोलते, का तिने शांत बसावं?
तुझ्या इरावती आत्यानी काय केलंय अक्षय तुला माहिती तरी आहे का? अक्षय, तुझ्या इरावती आत्याला मी बरी झाल्याचा आनंदच झाला नाही, या गोष्टीचा तरी तू विचार केलास का? त्यावेळेला मालविका हळूच इरावतीच्या कानात पुटपुटते, अहो मॅडम बघताय काय, काहीतरी करा, नाहीतर तुमची वाट लागलीच आणि तुमच्यासोबत माझीसुद्धा. तेव्हा इरावती लगेच सीमाच्या जवळ जाते आणि सीमाचा हात धरत बोलते, वहिनी वहिनी अगं असं काय करतेस तू? वहिनी अगं काळजी करू नकोस, काळजी करायची गरजच नाहीये तुला. अगं वहिनी सगळं काही नीटच होईल, तू काळजी करू नकोस वहिनी. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडलेली असते. सीमा मोठ्याने बोलते, बस झाला इरावती, काय चाललंय? त्यावेळेला इरावती बोलते, वहिनी वहिनी तू बरी झालीस ना, मला खूपच आनंद झाला. आणि ती हळूच बोलते, हे बघ उगाच काहीही सांगण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझी वाट लावेन आणि तुझ्यासोबत ह्या रमाला सुद्धा संपवेन. आणि ती अक्षयची मुलगी आहे ना आरोही, तिचा तर जीव घेईन. तेव्हा मात्र सीमाचा राग अनावर होतो आणि सीमा जोरामध्ये इरावतीला ढकलून देते आणि इरावतीला बोलते, तू माझ्या नातीला संपवणार, मला धमकी देतेस? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नातीबद्दल असं काहीतरी बोलायची? माझ्या रमा अक्षयच्या प्रेमाचं प्रतीक आहे ते, तिच्याबद्दल जर का काही बोललीस ना तरी तुझं थोबाड फोडे ना. इरावती माझ्या नादी लागू नकोस. तेव्हा मात्र इरावती घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. इरावती चांगलीच हादरलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जर का थांबलं तर बरंच. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, वहिनी उगाच काही बोलू नकोस, मी असं केव्हा बोलले? वहिनी तू माझ्यावरती नको ते आरोप करतेस. त्यावेळेला लगेच सीमा अक्षयला बोलते, अक्षय आज या इरावतीच्या पापाचा पाडा तुझ्यासमोर वाचते, कारण हिच्या पापाचा पाडा आता वाचल्याशिवाय ही आपल्या आयुष्यातून कधीच जाणार नाही. कारण अक्षय हिने तुझ्या मनामध्ये एक हिची नवीन जागा निर्माण केली आहे आणि काही करून ती जागा मला कायमची पुसून टाकायची अक्षय. अक्षय आणि याच्यासाठी तू काहीतरी कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे आत्या तुझं काय म्हणणं आहे? आत्या अगं जरा तरी तू विचार कर, तू काय बोलतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, बस झालं, काय चाललंय वहिनी, तू माझ्याबद्दल माझ्या भाच्याच्या मनात गैरसमज निर्माण करतेस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काही नाही, आता खरंच काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल.
नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. सीमा, तू सर्व काही अक्षयला सांग. आणि सांकेतिक भाषेमध्ये सीमा सर्व काही अक्षयला सांगत असते. त्यावेळेला अक्षयचे धाबेच दणाणतात. अक्षय पूर्णपणे हादरतो आणि म्हणतो, मी एवढा चुकीचा वागलो, एवढा कसा काय मी कोणावरती विश्वास ठेवला, तेही स्वतःच्या रमावरती विश्वास ठेवण्या ठेवला सुद्धा नाही आणि नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय तू माझ्यावरती विश्वास ठेव, असं काही झालेलं नाही अक्षय. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, बस झाला, अति झालंय आता, सगळं काही हाताबाहेर निघून गेलंय आणि मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही निघून गेल्यासारखंच आहे. आणि त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व आणि मला आता हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र अक्षय इरावतीचा हात मुरगळत इरावतीला बोलतो, तू असं कसं काय वागू शकतेस, तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. आत्या अगं जरा तरी विचार करायचा होतास ना.
तेव्हा लगेच.
इरावती खूपच चिडचिड करते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त. इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती शेवटी रमाला बोलते, रमा आता या इरावतीचा खेळ खल्लास, तू आत्ताच्या आता हिला घराबाहेर काढ. तेव्हा रमा इरावतीचा हात पकडून तिला घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सीमा खूपच चिडचिड करते आणि शेवटी इरावतीला ढकलून देते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती चॅप्टर कायमचा क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.